रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत जिल्हा सांगली येथे मायक्का देवी, भाग्यवंती देवी यांची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी, अनेक मान्यवरांची उपस्थिती. जत जिल्हा सांगली येथे मायक्का देवी, भाग्यवंती देवी यांची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी या बालगाव, तालुका जत, जिल्हा सांगली येथील आश्रमाचे संस्थापक डॉक्टर अमृतानंद स्वामीजी यांच्या उपस्थितीत मायक्का देवी व भाग्यवंती देवी यात्रा उत्साहात संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे, भाजपचे जत विधानसभा प्रमुख तमनगौडा रवी पाटील, माजी नगरसेवक टिमू येडके, लायन्सचे अध्यक्ष राजेंद्र आरळी, ज्येष्ठ नेते दिनकर पतंगे, योगगुरू बसवराज माळी यांच्या उपस्थितीत यात्रेचे विविध कार्यक्रम संपन्न झाले. मायक्का देवी व श्री भाग्यवंती देवी यात्रा गुरुवारी चैत्र पाडव्याला भरविण्यात आली. यात्रेला डॉक्टर अमृतानंद स्वामी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पहाटे देवी मूर्तीस अभिषेक व महापूजेने यात्रेची सुरुवात झाली. भजन व देवीच्या गाण्याचा कार्यक्रम, महाप्रसाद, देवीच्या पालखीची ग्रामफेरी, पारंपरिक हेडाम खेळणे व पुजारी महाराज धनगरी ओव्या असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. देवीचे पुजारी बसवराज अलगूर महाराज यांनी भाकणूक सांगितली. पाऊस पाणी चांगले आहे, सामाजिक स्वास्थ्य बिघडते आहे, राजकीय उलथापालथ होईल असे भाकणुकीत यावेळी सांगितले. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत, सहाय्यक निबंधक अमोलसिंह डफळे यांनी भेट दिली. कंटी येथील पारंपरिक तलारबाजा तसेच कंटी खलाटी येथील धनगरी ढोलावरील ओव्या सादर करण्यात आल्या. देवीचे पुजारी सुवर्णा अलगूर, राघवेंद्र अलगूर, श्रीशैल बागेवाडी यांनी यात्रेनिमित्त आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमाचे नियोजन केले होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.